पुढील वर्ष 2024 हे निवडणुकांचं वर्ष आहे. त्या दृष्टीनं सरकार, राज्यकर्ते सर्वसामान्यांचे फसवे हित किंवा भुरळ घालणाऱ्या गोष्टींची खैरात वाटत आहेत. याचा प्रत्यक्ष लाभ काहींना मिळतो तर काहींना मिळत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्यांनी अपडेट असणं गरजेचं आहे. याबाबत नवीन वर्ष शेतकऱ्यांसाठीही आनंदाची बातमी घेऊन येणार, कारण जानेवारी महिन्यात प्रधानमंत्री सन्मान निधीचा 16वा हप्ता आणि मानधन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलेली पेन्शन एकाच वेळी खात्यामध्ये जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 नाही तर 5000 रुपये जमा होतील. मात्र मानधन योजनेचा लाभ फक्त अशा शेतकऱ्यांनाच मिळेल जे योजनेसाठी पात्र आहेत आणि वयाची 60 वर्ष पूर्ण केली आहेत. कारण मानधन निवृत्ती वेतन मिळण्याचं वय किमान 60 वर्ष निश्चित केलं. पुढच्या वर्षी देशातील सर्वात मोठ्या पंचायत निवडणुका आहेत. अशा स्थितीमध्ये केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना वेळेवर लाभ द्यायचा. त्यामुळं पंतप्रधान किसान सन्मान निधी अंतर्गत मिळणाऱ्या 16व्या हप्त्याची यादी जानेवारी महिन्यातच तयार करण्यास सांगितलं आहे. नोव्हेंबर महिन्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी छत्तीसगडमधून 8 कोटी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15वा हप्ता हस्तांतरित केला होता. मात्र दरवर्षी लाभार्थ्यांच्या संख्येत मोठी घट होते, ज्याचं मुख्य कारण म्हणजे eKYC आणि जमीन पडताळणी न होणार.